नागपूर येथे राहणारे स द महाजन यांचा साई अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. श्री महाजन म्हणाले, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पूर्वी मी नास्तिक होतो. मला श्री साईबाबा हे नावसुद्धा माहीत नव्हते. पण या नास्तिकाला बाबांनी प्रचिती देऊन पूर्णपणे आस्तिक कसे बनवले ती घटना आपणास सांगतो. साधारण दिनांक दहा डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरची ही घटना असावी. मी एस टी महामंडळ नागपूर विभागीय भंडारात कार्यरत असताना मला पुण्यात भोसरी येथे कॉम्प्युटरच्या प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आले होते. त्यावेळी माझ्यासोबत अमरावती विभागाचे एक लिपिकही प्रशिक्षणासाठी होते. आमचे प्रशिक्षण संपल्यावर असे कळले की भोसरीवरून निघताना आम्हाला दोन दिवस पश्चिम महाराष्ट्राचा भाग पाहण्यासाठी सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. मी व माझ्या मित्राने एस टीचे आरक्षण केले होते. स्टेशनवर गप्पा मारताना माझा साईभक्त मित्र म्हणाला, तू येथून शिर्डीला जाऊन ये, खूप चांगले स्थान आहे. या प्रकारे तो साईबाबांबद्दल बोलू लागला. एक तर माझा यावर विश्वास नव्हता, म्हणून मित्राला या गोष्टीबद्दल टाळत होतो. त्याचे बाबांबद्दलचे बोलणेही थांबेना. मी त्यास म्हणालो, माझे आरक्षण झाले आहे, मी कसा जाऊ शकेन? माझ्या टाळाटाळीवरून त्याने उत्तर दिले, तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्या तिकिटावर प्रवास करीन. तिकीट कार्यालयीन असल्याने तसे करणे अयोग्य होते, पण साईभक्त मित्राने त्याची पर्वा केली नाही. तरीही त्याची मी समजूत काढीत होतो. तेवढ्यात दुरून एक म्हातारा तडक आमच्याजवळ येऊन उभा राहिला आणि मला म्हणाला, एवढा आग्रह करीत आहे तर जा ना, त्याचेही ऐकावे. त्याचे यामध्ये बोलण्याने मला खूप राग आला. मी रागाने इंग्लिशमध्ये त्या म्हाताऱ्याला म्हणालो, म्हातारे बुवा, दोन सज्जन गृहस्थ बोलत असताना मध्ये नाक खुपसण्याची तुमची काय हिंमत झाली? यावर तो म्हातारा रागवेल असे मला वाटले. मात्र त्याने जे गूढ स्मित केले तो प्रसन्न चेहरा आजही माझ्या डोळ्यासमोरून हालत नाही. स्मित करत त्या म्हाताऱ्याने हलकेच माझ्या खांद्यावर हात ठेवत निक्षून सांगितले, तू जरूर येशील. व पुढे गर्दीस दिसेनासा झाला. त्या दोन चार मिनिटात घडलेल्या घटनेने माझे चित्त कधी बदलले ते समजले सुद्धा नाही. मी माझ्या मित्राला शिर्डीत जाण्यासाठी होकार दिला. मित्राला खूप आनंद झाला. तो माझ्या तिकिटावर नागपूरच्या महाराष्ट्र एक्सप्रेस गाडीत बसला. तर मी पहाटे साडेपाचला शिर्डी गाडीत बसून दुपारपर्यंत शिर्डीत पोचलो. मला शिर्डीतील काहीच माहिती नव्हती. शिर्डीत पाय ठेवल्यावर कोठे जावे हा विचार करू लागलो. तेवढ्यात तोच म्हातारा माझ्यासमोर आला आणि घाईघाईत म्हणाला, चला चला, आता गरम पाणी आंघोळीला मिळणार नाही, फक्त हातपाय धुवून घ्या, मी जेवणाची दोन तिकीट काढली आहेत. त्याच्या सांगण्याप्रमाणे मी जेवलो. माझी बाकीची व्यवस्था लावून तो नंतर निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेवणाच्या वेळी परत भेट झाली. दोन तिकिटे काढून जेवावयास बसलो. जेवताना मी त्या म्हाताऱ्याचे निरीक्षण करू लागलो. दोन दिवस माझी काळजी घेणारा हा म्हातारा कोण असावा? त्याचे वागणे बोलणे वेड्या माणसासारखे वाटायचे. जेवतानाही विचित्र प्रकारे हातवारे करणे चालूच होते. तोंडाने काही बडबड चालू होती. मी त्यांना समजावलं, बाबा, तुम्ही असे विचित्र वागू नका, नाहीतर लोक तुम्हाला काही म्हणतील.
त्या म्हाताऱ्याने माझ्याकडे पाहिले. तेच प्रसन्न स्मित करीत भात कालवू लागले. तेव्हा भातात खडा लागला आणि म्हातारे बुवा म्हणाले, वाचला वाचला, नाहीतर फुकट मेला असता आणि तुझ्यावर संकट आलं असतं, कारण तिकीट तुझं होतं ना. त्याच्या या बडबडण्याचा मला काही अर्थ समजेना. जेवण करून बाहेर येईपर्यंत त्या वाक्याचा मी नकळत विचार करू लागलो. दुसऱ्या दिवशी मला असे समजले की नागपूरला जाणाऱ्या महाराष्ट्र एक्सप्रेसला मोठा अपघात झाला आहे. मला मित्राची काळजी वाटली, कारण तिकीट माझ्याच नावाचे होते. नंतर मला तो मित्र वाचला असल्याचे कळले, कारण त्याने त्या गाडीतून अर्धवट प्रवास केला व आपण दुसऱ्याच्या तिकिटावर प्रवास करीत आहोत या विचाराने व साई प्रेरणेने तो वडनेरा येथे उतरला आणि तेथून दुसऱ्या गाडीने अमरावतीला गेला. त्याने त्याच गाडीतून प्रवास केला असता तर त्याच्या जीवाला धोका झाला असता व दुसऱ्याच तिकिटावर प्रवास केला म्हणून आमचा अपराध ठरला असता. त्या म्हाताऱ्याने नव्हे तर खुद्द सगुण रूपातील साईबाबांनी आम्हाला वाचवले होते. या प्रकारे त्यांनी एका नास्तिकाला आस्तिक बनवले. कोणाचा विश्वास असो किंवा नसो, पण श्री साईबाबा आजही भक्तांना सगुण रूपात दर्शन देतात. यापुढेही आपणास असेच अद्भुत साई अनुभव सांगण्यात येतील. आपण जर हे Shri Saisagar Marathi channel subscribe केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावा. जय साईराम.